भक्ती विठोबाची, श्रद्धा मनोभावाची, सिद्धी तन्मनाची, शक्ती कैवल्याची या उक्तीप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनाची आस लागलेल्या वैष्णवांची पावले ऊन वारा पावसाची तमा न बाळगता पंढरपूरच्या दिशेने पडत आहेत. वारीतील वारकरी महिला, पुरुष, तरुण दररोज पंचवीस ते तीस किलोमीटर अंतर पार करत असून हजारो दिंड्या जय हरी रामकृष्ण हरी म्हणत टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये पंढरपूरच्या दिशेने भक्तिमय वातावरणामध्ये मार्गस्थ होत असून या दिंड्यांमुळे नगर सोलापूर पंढरपूर हा महामार्ग अक्षरशः फुलून गेला आहे. मागील वर्षीपेक्षाही यावर्षी दिंड्यांबरोबरच वारकऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. तरुण वर्गाला देखील पंढरपूरच्या पायीवारीमध्ये सहभागी होण्याचा मोह आवरता आलेला नाही. अनेक तरुण तरुणी यावर्षी अगदी भक्तिभावाने या पायी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पाथर्डी तालुक्यातून गव्हाणे बाबा, तनपुरे बाबा, उमरेकर बाबा, भगवान बाबा, वामनभाऊ बाबा, बाळूमामा महाराज, संत सावता महाराज, संत लक्ष्मण महाराज यांच्या आशीर्वादाने अनेक दिंड्या पंढरपूरच्या वेशीपर्यंत लवकरच पोहोचणार आहेत. टाळ मृदुंगासह भारूड, फुगडी आणि पाऊल खेळत भक्तिरसाचा मोठा आनंद घेत माऊली माऊली म्हणत वारकऱ्यांची पावले पंढरीच्या दिशेने पडत आहेत. देहभान हरपलेल्या या वारकऱ्यांना आता विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. पंढरपूरकडे निघालेल्या दिंड्यांचे ठिकठिकाणी विविध गावचे ग्रामस्थ, भाविक भक्त स्वागत करतात. त्यांच्या जेवणाची, नाश्त्याची, चहा पाण्याची मनोभावे सोय करतात. त्याचबरोबर दिंड्यांमधील महिला भगिनी देखील दिवसभराचा दिंडीतील पायी प्रवास करून पिठलं भाकरीबरोबरच लोणचं, मिरचीचा ठेचा एवढेच नव्हे तर वेळ मिळाल्यास वारकऱ्यांना गरम गरम भजी देखील तयार करून देतात. त्यामुळे वैष्णवांचा हा मेळा कधीही थकलेला अथवा निरुत्साही दिसून येत नाही. वयोवृद्ध मंडळी देखील दरवर्षीप्रमाणे पंढरपूरच्या वारीमध्ये सक्रिय झाले आहेत. महंत शंकर भारती महाराज, हौसराव महाराज मगर, महादेव महाराज वांढेकर, बालयोगी अमोल महाराज जाधव, भागवत महाराज उमरेकर, गायनाचार्य पुष्पाताई महाराज जगताप, भगवान महाराज मचे, कुमारी वैष्णवीताई महाराज मुखेकर, संपत महाराज दानवे, आदिनाथ महाराज गुंड, सुभाष महाराज गवळी, काका महाराज मुखेकर, बापूसाहेब महाराज भोसेकर, राम महाराज जाधव, मच्छिंद्र महाराज डरांगे, गणेश महाराज कुदळे, नामदेव महाराज मुखेकर, आकाश महाराज सरोदे, साहिल महाराज पाठक, किशोर महाराज मुखेकर यासारख्या गायनाचार्य मृदुंगाचार्यामुळे या दिंडीतील प्रवास अगदी हलकासा होऊन जातो. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.